पाटील साहेब, या सर्व मान्यवरांना माझ्याकडून शुभेच्छा. तुम्ही हा विद्यार्थ्यांसाठी खूप मोठा कार्यक्रम घेत आहात. जनसेवार्थ जनजागृती बहुउद्देशीय संस्था ही काळे सरांची संस्था आहे आणि खरंच आजचं हे युग हे स्पर्धेचं युग आहे. प्रत्येक ठिकाणी स्पर्धा आहे आणि जो स्पर्धेमध्ये टिकतो तो जिंकतो. आणि सामान्य ज्ञान स्पर्धा म्हणजे स्कॉलरशिपची परीक्षा असो किंवा जवाहर नवोदय विद्यालयाची परीक्षा असो, एन टी एस परीक्षा असो, एन एम एस परीक्षा असो, या सर्वांचा पाया म्हणजे हे स्पर्धा परीक्षा. आणि या संस्थेने आपल्या महानगरपालिकेच्या शाळेत ही स्पर्धा आयोजित करून या मुलांना जी संधी दिली त्याबद्दल मी या संस्थेचे धन्यवाद मानतो. आणि असे उपक्रम राबवून अशा मुलांना जर संधी दिली तर हे जीवनात पुढे मोठे बनतीलच, अधिकारी बनतील, कलेक्टर बनतील, काही पण बनू शकतील. त्यांना संधी देणे आवश्यक आहे आणि तुम्ही जी संधी उपलब्ध करून दिली याचा भविष्यात या मुलांना खूप मोठा फायदा होणार आहे. तर या शाळेचे मुख्याध्यापक, इथला स्टाफ आणि मंचावर उपस्थित मान्यवर आणि या बहुउद्देशीय जनसेवार्थ जनजागृती बहुउद्देश संस्था या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवून विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की या परीक्षेतूनच माणूस घडत असतो. अभ्यास करा. तुमच्या गल्लीत जेव्हा तुम्ही जासाल तेव्हा तुम्ही बोलके बना. कसे बना? बोलके. तुम्हाला जे शाळेत शिकवले जातात ना धडे, ते तुम्ही घरी गेल्यानंतर वदले पाहिजे, ते सांगितलं पाहिजे आईवडिलांना. आणि तुम्ही जेव्हा सांगसाल ना तेव्हा तुमच्या आईवडिलांना खूप चांगलं वाटणार आहे की माझा मुलगा शाळेत जाऊन काहीतरी घेऊन आला. कारण सर्वात मोठा प्रसिद्धीचं दूत म्हणजे.